आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्यांनी तब्बल 7 वर्ष प्रदेशाध्यक्षपदाची धुरा ही अत्यंत समर्थपणे सांभाळली, ते जयंत पाटील साहेब आणि आताच आपण सर्वांनी ज्यांची एकमतानं प्रदेशाध्यक्ष म्हणून निवड केली ते शशिकांतजी शिंदे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि आपण सगळेजण. खरं तर रवींद्रजी पवार साहेब, आपण अचानक नाव घेतलं, सहसा अगदी संसदेमध्ये सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली समोर देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री असताना सुद्धा जीभ अडखळत नाही, पण आत्ता थोडीशी बोलताना थोडीशी जीभ अडखळते. ती अशासाठी की जेव्हा सगळी परिस्थिती सुखकर असते, जेव्हा सगळं स्मूथ चाललेलं असतं, सुरळीत असतं, तेव्हा लढणारे अनेक असतात. जेव्हा विपरीत परिस्थिती असते तेव्हा छातीचा कोट करून लोक जी लढतात आणि जेव्हा जाताना आपल्या कृतकृत्यतेच्या भाषणात आता एवढं तरी कळायला लागलंय की जयंत पाटील साहेबांनी नेमका आवंढा कुठं गिळला होता आणि नेमक्या डोळ्याच्या कडा केव्हा पाणावल्या होत्या. पण मनापासून एक कार्यकर्ता म्हणून साहेब ऋण व्यक्त करतो, कारण तुमच्याबरोबर 2 वेळा शिवस्वराज्य यात्रा करत संपूर्ण महाराष्ट्रभर फिरण्याचा अनुभव आला. जेव्हा तुम्ही मगाशी उल्लेख केलात पक्ष फुटला, आदरणीय पवार साहेबांची जी जादू ही महाराष्ट्राने लोकसभेत पाहिली, तेव्हा मला केंद्रातल्या एका नेत्याने विचारलं होतं, केंद्रातल्या एका मंत्र्याने विचारलं होतं, कोल्हापूरला सभेला भेटले होते, त्यांनी विचारलं होतं की तुमचं मतदान कधी आहे? मी त्यांना सांगितलं आणखी 8 दिवसांनी आहे. त्यांनी कोपरापासून हात जोडले, मला म्हणाले की अरे तुझं मतदान अजून बाकी, तुझी निवडणूक, तू बाहेर सभा घेत काय फिरतोय? हर्षवर्धन पाटील साहेब, याला फार महत्वाचं कारण होतं की शिरूर लोकसभा मतदारसंघ डोळ्यात तेल घालून जर कोणी सांभाळत होतं तर ते जयंत पाटील सांभाळत होते. हे केवळ माझं नाही, हे सगळ्यांच्या बाबतीत ही गोष्ट आहे. विशेषतः कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना राजकारणात आलेल्या माझ्यासारख्या माणसाला पक्ष म्हणजे परिवार असतो, ही पवार कुटुंबाची जी शिकवण आहे ही कृतीतून जर कोणी दाखवून दिली तर ती जयंत पाटील साहेबांनी दाखवून दिली. कॉलेजमध्ये असताना क्रिकेट खूप बघायचो, पण क्रिकेट बघत असताना उगाच आक्रमक फटके मारणारा सेहवाग कधी आवडला नव्हता. शांत संयमी राहुल द्रविड कायम आवडला. त्यामुळे कदाचित जयंत पाटील साहेबांशी सूत हे जास्त चांगलं जुळलं होतं. पण जयंत पाटील साहेबांनी खूप काही दाखवलं, मनातली खळखळ चेहऱ्यावर येऊन न देणं हे त्यांनी दाखवलं आणि अनेकदा इन्फिनिटी कॉम्प्लेक्स पण दिला.
म्हणजे अनेकदा असं वाटलं, राजकारण आपलं काम नाही, आपला काय राजकारणाचा पिंड नाही, असं त्यांच्याकडे बघून मला अनेकदा वाटलं. कारण असं म्हणतात की राजकारणामध्ये तोंडात साखर, डोक्यात बर्फ ठेवायचा असतो. त्यांच्याकडे तर साखरेचा कारखाना, डोक्यावर बर्फाची लादी. गमतीचा भाग सोडून द्या, पण साहेब खूप शिकवलं, खूप शिकवलं. अगदी मायेनं बोटाला धरून शिकवलं, संयम शिकवला, विचारपूर्वक निर्णय घेणं शिकवलं, ऐकून घेणं शिकवलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदरणीय साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पाठीवर हात ठेवून लढणं शिकवलं. आणि म्हणून सगळ्या पक्षाच्या, महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या या भावना आहेत, त्या तुमच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याच्या आहेत. तुमचं हे मार्गदर्शन, तुमचा हा पाठिंबा आणि तुमची ही माया ही अशीच प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ही कायम राहील आणि तुमच्या मार्गदर्शनासाठी कायम तुमच्यापर्यंत येत राहील, एवढीच भावना व्यक्त करतो. पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतो आणि माननीय शशिकांत शिंदे साहेबांचं मनापासून कौतुक करतो, कारण काळ कसोटीचा आहे. आता येताना थोडा उशीर झाला. उशीर झाला, एका नवीन प्रोजेक्टसाठी गेलो होतो. एका प्रोजेक्टसाठी गेल्यावर त्यांनी विचारलं होतं, नक्की रोल कुठला करायचा आहे, शिवाजी महाराजांचा करायचा की संभाजी महाराजांचा करायचा आहे? मी विचार करायला लागलो तर समोरच्यांनी सांगितलं, काय सोपं ना, सारखाच तर पेहराव असतो. मी फक्त एवढं सांगितलं, दोन पेहरावामध्ये फरक एवढाच असतो व्यक्तिमत्वामध्ये. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका करायची असते तर छातीची ढाल करून लढावं लागतं, वार झेलावा लागतो. आणि जर महाराजांची भूमिका करायची असेल तर प्रसंगी ढाल टाकून पळावं लागतं, पण तलवारीची मूठ सोडता कामा नये. छातीतला जो, उरातला जो विचार आहे तो तसाच ठेवावा लागतो. आता या विचारांच्या वादळामध्ये या नावेचं सुकाणू तुमच्या हाती आहे. त्यामुळे आई जगदंबा आपल्याला आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उदंड यश देईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद कोल्हे साहेब.